मला पावसात उभा केलंय, माणूस इथे येऊन बसले. लय गोड लागतं बाहेर खायला, हाय ना?
हे म्हणतात ना, कावळा बसाय फांदी मोडाय.
अहो, मला तिथं पावसात उभं केलंय तुम्ही आणि इथं.
पावसाचं काय तवा?
2 मिनिटात आलो म्हणले होते तुम्ही मला.
हा, खरं आहे. एक खा.
खा तुम्हीच. खायला मला बोलायचं असतं का? इतक्या वेळ बोलायला असतं तुम्ही.
म्हणजे त्यात थोडं वली
तुमचे मित्र आणि तुम्ही.
ते पाणी दे ना अजून थोडं.
कोणचं?
ते तीन चिंच पाणी काहीतरी असतं ना. खा ना परत, म्हण नको ओली बेळ. नशिबाने तू लवकर करीत नाही मला तिथून खाली.
मित्र आहे तुम्हाला, बरं झालं जीवाचा.
हा.
खायला घालायला.
खायला घालाय मित्र आहे. त्याला त्याची बायको खायला घालीत नाही, वाळून गेलाय बिचारा.
ह्यो वाळून गेले, 100 किलो असते.
ठेव इथं, मी की लागलं की घेईन मग. तू खाल्लं का काही? तो काय म्हणला माहिती का मला? 4 वाजता खायला घालतात मला घरचे.
मागाशी का नाही खाल्लं? मी खा म्हणले त्यावेळेस.
ते मला असं दिसलं की पावसामुळे मला 2 तास बी बसावं
आणि तुम्ही डाएटवर आहे आता. मी ही डाएट आहे का तुमची?
डिसिप्लिन मोडावा लागतो कधीतरी. काय सांगायचं, किस्मत.
बांधून घ्या, चला आता उशीर होतोय.
मी डोक्यावर बसून राहिलं, खायचं बघू ना खाना तिकडे गाडी जाऊन उभा राहा.
मला नाही खायचं असलं. मी आल्यावर खा खा म्हणल्यावर मी खायला नाही मोकळी.
तू काय खा खा म्हणली होती?
काय?
ते रोज ककडी, मटकी हे असं खाऊन वैतागलो मी.
तुम्हीच भिजू घालायला लावतात मला.
ते सांगितलं, म्हणलं कधीतरी यात डाळ कर, डाळ चांगली असते. त्यात डाळ आहे, कांदा आहे.
पण ते तळून काढलेले आहे तेलात.
फक्त तेवढाच इश्यू आहे. तेल पण गरजेचं आहे, का नाही?
हा मग.
मग ते कशासाठी कुठे येतोय?
चहासाठी.
सुगरणबाई.
गुळाच्या?
नाही, साखरेचा.
I hate sugar. बरोबर आहे ना?
हा.
साखर खायला नाही पाहिजे.
नाही नाही.
पण प्रॉब्लेम असा, कारखाने बंद होते.
मला एक सांगा, पहिले तुम्ही किती लाडू खात होते वन टाइम?
आता एक सुद्धा पूर्ण खात नाही.
किती खात होते पहिले सांगा ना.
वन टाइम 7-8 गुलाबजाम 42 खाल्ले मी.
<laughs> सांगायला तरी काय वाटतं?
कशामुळे खाल्ले ती पण सांगतो. एकदा संप होता दुधाचा. 2-3 दिवस संप राहिला, मग ते दूध घरीच राहिलं, घरी राहिलं का आटीलं आणि मग ते भरून ठेवले आणि खाल्लं तर खाल्लं, 42 खाल्ले. खाल्ल्यानंतर एवढी वाटी पाक पण केलो आणि ते पाक जेव्हा पोटात असा असा व्हायला लागला, मग काय कळत आहे, म्हणजे अतिरेक करावा नाही एखाद्या गोष्टीचा, तसा प्रकार आहे.
शपथ.
तेव्हापासून परत गुलाबजाम बळच एखादा नाही, खातं बी नाही.
खाऊन खाऊन दमलेत तुम्ही आता.
कधी नाही वाक्य आहे, कधी नाही भेटलं आणि गटकून गेलं, तसला प्रकार नाही करायचा म्हणलं आयुष्यात बी आता. तेव्हापासून कधीच नाही झालं काही.
खा पटपट खा, उशीर होतोय.
आवर्जून लग्नातले गुलाबजाम तो एवढे असते, ती कधी खायची नाही. हा, लग्नात खातो काय डाळ भात, वांग कधी खात नाही वांग.
कधीपासून वांग खायचं बंद केले?
माझ्या मित्राच्या अभिजितच्या ह्याच्यात कार्यक्रमात गेलो, वांग ऐक ना, वांगात आळी निघली. आळी निघल्यानंतर ते असं वांग पद्धत कशी काढलेली असते, त्यात काय बघायचंय का काय? घरचे पाच सात ठराविक वांगे असतात बरं, वांगे खरंय का नाही?
तुम्ही लोकांच्या कार्यक्रमात एकतर जाता, खाता, वरून त्यांचं नाव पण घेऊन तुम्ही हे करता का?
नाही नाही, त्याचा काय प्रॉब्लेम येते? आचारी लोकांनी बटाट्याचं कालवण करावा, हरभऱ्याचं करावं, हे असं खराब नाही निघत. वांग नको.
बर खा, पटपट खा. तुम्ही खातच नाही, नुसते बोलताय.
काय काय असं चमच्याने खातोय का बस.
जाऊ का मी तोपर्यंत?
पुढं तू गाडीपाशी उभा वाटलंस.
बाहेर जाऊन. हा, मी राहते उभा आणि तुम्ही बसा खाती इथं.
आलो एवढं खाऊन मी.